सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आपण आवर्जून उपस्थित आहोत. उपस्थितामध्ये आपल्या भागाचं नेतृत्व केले जिल्हा परिषद माजी सदस्य आदरणीय शांतारामदादा सोनवणे, आपल्या गावचे सुपुत्र माजी सभापती आदरणीय अरुण शेठ चौधरी, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विलास कातुरे, निखिलचे मामा आणि आमचे मित्र रामा रेवटी, आपल्या उमेदवार शीतल येळवंडे, पंचायत समितीचे उमेदवार निखिल थोरवे, गावातील सर्वच मान्यवर मंडळी, सगळ्यांची नावं घेण्यापेक्षा सर्व मान्यवर मंडळी, बंधू भगिनी आणि माझ्या सहकारी मित्रांनो, वेळ बराच झाला आहे. दुर्दैवानं आपल्या गावामध्ये एक मयत झाला. अरुण शेठची पण आला की तुम्ही थोडा उशिरा या. दरम्यानच्या काळामध्ये सोळूमध्ये आम्ही रामदास शेटकडे बसतो, बाबा शेटकडे बसतो आणि आता आपल्या गावामध्ये श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आम्ही सगळेजण या ठिकाणी आलो. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात इतकी वाईट घटना घडेल असं आम्हाला कधीही वाटलं नव्हतं. दादांची तब्येत, दादांचा काम करण्याचा झपाटा, इतकं कामसू व्यक्तिमत्व किंबहुना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये तुम्हाला दुसरं काय पाहायला मिळणार नाही. निवडणुकीच्या कालखंडामध्ये एका वेळेला दादांनी सात सात आठ आठ सभा केल्या विधानसभेच्या निवडणुकीत. आता सुद्धा दादाचा तोच झपाटा राहणार होता. मला सत्तावीसला फोन आला की तुमच्याकडे अठ्ठावीसला येतो. म्हटलं दादा एका दिवसात कशी तयारी करू, मला एक दिवस द्या. दादा म्हटले मग ठीक आहे, मी बारामतीला अठ्ठावीसला उरकतो आणि एकोणतीसला तुमच्याकडे येतो. मी बारामतीला जाणं दादांना एवढं नडलं की आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये सतत खतखत राहते, जर आपण अठ्ठावीस घेतले असते तर बरं झालं असतं. दादांनी या जगाचा निरोप घेतला नसता. आयुष्यभर ती बोच आमच्या मनामध्ये राहणार आहे.
जवळ तीस वर्ष दादांच्या बरोबर आयुष्यातली काढली. माझ्यासारख्या एका गरीब कुटुंबातल्या मुलाला दादांनी पाच वेळा उमेदवारी दिली. साहेब काहीच म्हणून, आणखीन कुणी काही म्हणून, दादा मात्र निर्णय घेताना शेवटी निर्णय दिलीप मोहितेचा असायचा. इतकं मनापासून प्रेम दादांनी माझ्यावर केलं. राजकारणामध्ये पाठराखण कशी करावी, कार्यकर्त्याला ताकद कशी द्यावी ही दादाकडे शिकलो. आणि त्यातला थोडासा भाग नाही म्हटलं तरी माझ्या जीवनामध्ये आला. दादा अत्यंत हजरजबाबी होते. एखादी गोष्ट होणार असेल तर हो म्हणायचे, नाही तर तोंडावर सांगायचे जमणार नाही. एखाद्याचं कल्याण करायचं असेल तर दादा त्याला कुठल्या कुठं नेऊन बसवायचे. आणि एखादा माणूस मनात उतरला की त्याचं राजकारण थांबायचं, ही दादांची काही वैशिष्ट्य होती. नारायण पवारांचा त्यांचा संघर्ष झाला. नारायण पवारांना असं वाटायचं की मला मुद्दा म्हणून डावललं जातं. आज मी तीन वेळा आमदार झालो. दादांना आणि साहेबांना अख्खा महाराष्ट्र सांभाळायचा होता, त्यामुळे आपल्या जवळच्या माणसाला नाहीच संधी देता आली. नाही मला माझ्या आयुष्यामध्ये संधी मिळाली, पण माझ्या विकासाच्या बाबतीमध्ये दादांनी जे भरभरून दिलं ते कदाचित कुणाच्या वाट्याला आलं नाही. आज खेड तालुक्यामध्ये पंचावन्न पूल मी बांधू शकलो, मोठे वाड्यावरचे आणि नदीवरचे. यादी सांगायला आता माझ्याकडे वेळ नाही. साखव पूल जवळजवळ शंभर ते दीडशे साखव पूल मी केले, याला कोट्यावधी रुपयाचा निधी दादाने रस्ते केले, इमारती बांधल्या. या सगळ्या गोष्टी करत असताना दादा भक्कमपणाने पाठीमागं असायचे. त्यामुळे नाही म्हटलं तर महाराष्ट्र राजकारणामध्ये माझी एक वेगळी दादागिरी असायची. कुठल्या मंत्र्याकडे गेलो आणि त्यांनी काम केलं नाही असं कधी झालंच नाही. सगळ्यांना माहिती असतं की हा दादाचा माणूस. त्यामुळे राजकारणामध्ये एक दबदबा त्या निमित्तानं झाला. अधिकाऱ्यांना कल्पना असायची की दिलीप मोहिते हा दादाचा माणूस आहे, त्याचं काम केलं नाही तर आपलं काही खरं राहणार नाही. आणि मग अधिकारी सुद्धा माझ्या ऐकायचे. दादा प्रत्येक गोष्ट माझी पडताळून पाहिजे. राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची असणारी अंदाज समिती ती फक्त एक वर्ष दिली जाते. इतिहासामध्ये दोन आहे की जयंत पाटलाची जे म्हणून तनपुरे प्रसाद तनपुरे होते, यांना फक्त ती पाच वेळा मिळाली होती सलग, कारण त्यांना मंत्री करू शकले नाही. कारण ज्याला मंत्र्याचा दर्जा अशी ती कमिटी आहे. दादांनी ती कमिटी मला दिली, साडेतीन वर्ष मला त्याच्यावर ठेवली.
अधिकारी तक्रार घेऊन माझी जायची. दादांनी त्यांना विचारलं, तुम्हाला दिलीप मोहिते फक्त प्रश्नच विचारतो ना, तर द्या ना त्या प्रश्नाची उत्तरं, तुम्हाला पैसे मागतो का? ते म्हणले दादा पैसे चहा सुद्धा पित नाहीत, तर ते उत्तरं मागतात. दादा म्हणले चुकीचं मागतात का बरोबर मागतात? तर तेव्हा त्यांच्याकडे उत्तर असायचं, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण काही गोष्टी आम्हाला मंत्र्याच्या कडनं आहे, मंत्र्याचं ऐकून करावं लागतं, त्यामुळे या चुका घडल्या. दादा त्यांना म्हणायचे की चुकीचं मग ऐकू नका, चांगलं काम करा, अडचण आली तर माझ्याकडे या, मी आता अडचणीत आल्यानंतर माझ्याकडे येत आहे. तरी सुद्धा दादाने मला एकदा फोन केला, छगन भुजबळांची मी चौकशीला फोन केला. दादा म्हणले अरे त्याच्याबरोबर माझी सुद्धा चौकशी होईल, दादा माझी करणार आहे का? म्हणलं दादा तुमची करणार नाही, नाही ते बाजूला ठेवा. मी ते बाजूला ठेवले, पण त्याच्याबद्दल अधिकाऱ्यांकडे एक पुलाचं काम मी करून घेतलं. माझी काम करण्याची वेगळी पद्धत असायची, त्याचा किस्सा सभापतींनी सांगितला. गोला गोलेगाव ते भावडी हा पूल झाला पाहिजे, ठरलं सगळे एस्टिमेट सहित सगळे गेलं, परंतु बजेटमध्ये असताना नेमकं बजेट त्या ठिकाणी थांबलं. म्हणजे प्रत्येक जिल्ह्या प्रत्येक जिल्ह्याला किती पैसे द्यायचे ते ठरलं आणि मग आमचा पूल बसला नाही. मी दादाकडे गेलो, मी दादा ठरलंय आपलं हा पूल घ्यायचा आणि तुम्ही मला तर तो पूल देत नाही. वाद झाले, त्यांनी गजानन पाटलाला बोलवलं, आता करायचं काय? दादा म्हणले ठीक आहे, बजेटमध्ये नाही आलं पण उत्तरामध्ये मी ते करतो. दादांनी नोट लिहून घेतली आणि बजेट सादर करताना दादांनी गोलेगाव ते भावडी पूल याला सुद्धा त्याचा सुद्धा बजेटमध्ये समावेश करतो, कारण पा त्या मंत्रालयात एवढा अधिकार असतो आणि आपला पूल बसला. ही कार्यकर्त्याची शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा दादा काळजी घ्यायची. बजेट सादर करण्याच्या अगोदर ही एक तासाची गोष्ट आहे आणि एखाद्याने समजूत काढली असती, नसतं वाटलं मी काही करू शकलो नसतो, पण दिलीपला वाईट वाटेल. आणि मग हा विचार दादांच्या मनामध्ये आला, दादांनी माझी तिथं पूल राखली. इथं असाच मला सातकर स्थळ ते वडगाव पाटोळे पूल घ्यायचा होता आणि तो पूल माझा आला नाही. मी कलेक्टरकडे बसलो, देशमुख होते, आणि दादांना फोन लावला की दादा माझा तो पूल बसलेला नाही, मला डीपीडीसी मधनं पैसे द्या. त्यांनी देशमुख साहेबांना सांगितलं, देशमुख आहेत का काय पैसे शिल्लक, किती लागतात त्या पुलाला? ते म्हणले दादा सात कोटी रुपये लागतात आपल्याकडे शिल्लक.
हॅलो.
ते म्हणले दादा आठ नऊ कोटी शिल्लक आहेत, द्या म्हणले दिलीपचा तेवढा पूल करून टाका.
बोल. बोल.
असं म्हणणारा दादा एक पूल मला त्या ठिकाणी
नाही रे.
त्यानंतर सी आर एफ मधनं आम्हाला एक पूल बसवायचा होता. गडकरी साहेबांकडे प्रस्ताव जायचा असतो, तो प्रस्ताव जात असताना पालकमंत्र्यांची सही लागते आणि बांधकाम मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांची सही लागते. तुम्ही बारा कोटी रुपयाचा पूल काणेवाडी ते वेताळे घेतला. आज खरी फारशी वाहतूक नाही, पण घेतला. एका वर्षामध्ये तीन पूल दिले. आज आपण वर्षभर सव्वा वर्ष झाले, एकही पूल खेड तालुक्याच्या वाट्याला आला नाही. म्हणून सुरेश कोरेंच्या कालखंडामध्ये पाचही वर्षे एक पूल आला. आणि मी गेल्या तीन टर्ममध्ये पंचावन्न पूल बांधले. वेगवेगळ्या त्याला क्लुप्त्या वापरतो, सगळ्या गोष्टी करून म्हणून तालुक्याचा विकास झाला. आता ही विकासाची गंगा दादांच्या जाण्यानं थांबलेली आहे. काही आपल्या तालुक्यापुरती नाही, जिल्ह्याला याचा फटका बसणार आहे, राज्याला फटका बसणार आहे. ग्रामीण भागाचं हे नेतृत्व होतं आणि ग्रामीण भागाला त्याचा सगळ्यात मोठा तोटा बसणार आहे. कारण आज जर तुम्ही बघितलं असेल तर शिंदे हे ठाण्यामध्ये येतात, फडणवीस हे नागपूरमध्ये येतात. ग्रामीण भागाचे टच ठीक आहे, दोघांचाही टच नाही, पण दादांनी त्यांच्या जीवनामध्ये जर्सी गाया पाळल्या, त्याचं दूध घेऊन ते बारामतीला टाकायला यायचे. त्यांच्याकडे त्यावेळेला ती राजदूत गाडी होती. आंबवाण कसं असायचं, गाडीला बांधून न्यायचं, गायांना आंबवाण टाकायचं, हे काम दादांनी केलं. शेती दादांनी केली. दादा उत्तम शेतकरी होता. आजही बारामतीमध्ये पासष्ट एकर ऊस, पाच एकर आंब्याची बाग, पाच एकर डाळिंबाची बाग, अशा पद्धतीने केळी सहित सगळे पिकं करायची. केवळ बोलायचं नाही, ते करून दाखवायचं. आणि मग त्याच्याकरता शेणखताचा प्रयोग म्हणून गाया सांभाळायच्या. आजही दादांचं दूध डेअरीला जातं. म्हणजे नुसतं दुसऱ्याला सांगायचं असं नाही, स्वतः ते करायचं, हा दादांचा खाक्या होता. आणि म्हणून दादा राजकारणातलं एक वेगळं रसायन. दादा क्षणामध्ये रागवायचे, क्षणामध्ये शांत व्हायचे, चुकलं तर लगेच माफी मागायचे. अशा प्रकारचे नेतृत्व. जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या, आम्ही सगळे दादांकडे गेलो आणि साधारणतः सगळी यादी दादांनी पाहिली आणि त्या यादीमध्ये शीतलला जिल्हा परिषद उमेदवार दिली, निखिल तोरवेला पंचायत समितीची उमेदवार दिली. आता ही निवड दादाची शेवटची निवड आहे. परत काय दादा जिल्हा परिषद पंचायत समिती आमदारकीच्या निवडीला येणार नाही.
आपण आता श्रद्धांजली करता जमलेलो आहोत. मग दादाला श्रद्धांजली, दादानी निवडलेले उमेदवार निवडून देणं हीच खरी श्रद्धांजली ठरणार.
मध्ये थांबलो सोळामध्ये तेच नाही, डायरेक्ट इकडं आलो.
एक विकासाचा महामेरू आपण गमावला,
इकडं आलो मी डायरेक्ट.
ज्यांच्यामुळं आपल्या गावाचा चेहरा मोहरा बदलला.
तुम्ही नव्हते.
कोट्यवधी रुपये एका छोट्याशा गोलेगाव करता आपण दिले. राजकीय जीवनामध्ये तालुक्याच्या पटलावर आपण अरुण चौधरीच्या निमित्तानं आमदारांचं दुसरं महत्वाचं पद दिलंय. मग मी गोलेगावला काहीच कमी केलं नाही. विकासाकरता कोट्यवधी रुपये दिले, पिण्याचं पाणी, रस्ता, पूल सगळ्याकरता पैसे दिले. राजकीय जीवनामध्ये आपल्याला सभापती करण्याचं काम केलं. तर माझ्या माहितीप्रमाणे दादाने आणि मी आपल्याला जे जे देता येईल देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या समाजामध्ये एक पद्धत असते की एखादी घोटभर दिली तर आपण पोटभर आशीर्वाद देतो. आणि मग दादांच्या ऋणात उतराय व्हायचं असेल, दादांनी निवडलेल्या उमेदवारांना मतदान करा. राजकारणाचा फार भट्ट्यावर झाला, राजकारण राहिलं नाही, अर्थकारण आलं. आता पुढे सभा घ्याव्यात अशी परिस्थिती राहील. एखादी सभा करायची म्हणजे लोक गोळा करून आणायची, त्यांच्या समोर भाषण करायचं. हौसुने किंवा आवडीनं कोणी लोक आता सभेला येत नाही, सगळे लोक शांत बसले आणि लोक वाट बघतात. जेवढे उमेदवार असतील तेवढा फायदा. दोन्ही उमेदवारांचा कसा फायदा होईल, तर इकडेही जायचं नाही तिकडे जायचं नाही, शांत बसायचं. त्याला बकत ध्यान म्हणतात. आपल्याला माहिती हे तळ्यामध्ये जर बगळा बसला तर तो शांत बसतो, तर शिकार हातात आले तर पटकन उचलतो. आज फिरताना फार वाईट वाटतं, कामाला शून्य महत्व आलं. आम्ही रात्रीचा दिवस केला, आपल्या गावचा विकास व्हावा, आपल्या सगळ्यांना सुख मिळावं, पण दुर्दैवानं आता लोकांच्या मध्ये ती राहिली नाही करीत. आज निवडणुका म्हणल्या की पैसाच लागतो आणि मग धनदांडग्याच्या हातामध्ये जर सत्ता गेली तर तो गोरगरिबांचा विकास होईल का याची शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. किंबहुना गरिबाने गरिबातला एखादा कार्यकर्ता असेल तर त्याचा राजकारणात आता संपलेला आहे. मग ह्या मसल पॉवर, मनी पॉवर आणि मॅन पॉवर ह्या तीन यम आज समाजात पुढे आले. मग कार्यकर्ता घडणार कसा, गरीब कार्यकर्ता पुढे जाणार कसा? आज हे दोन्ही उमेदवार फार श्रीमंत असं नाही. निखिल शेती करून जे काही वैद्य व्यवसाय करत असेल ते आपल्यातला शेजारच्या चरोलीचा आहे.
शेतकरी कुटुंबातला ग्रामपंचायती निवड झाली, ग्रामपंचायतीमध्ये काम करताना लोकांचा संपर्क वाढला. सगळ्या मित्रांनी ठरवलं की याला उभा करायचं. मला सांगितलं की आमच्याकडनं एकच उमेदवार, दुसरं नाव येऊ दिलं नाही आणि आपण निखिलला संधी दिली. बरीच वर्ष आपण पाहिलं, गोरेगावला संधी मिळाली, मरकळला संधी मिळाली, सुळूला संधी मिळाली आणि धानोरे आणि चरुली राहिलं होतं. चरुली मोठं गाव आहे, चार पाच हजार किती मतदान आहे, सात हजार मतदान. माझ्यासहित काय कुठलाही ज्योतिषी आणला तर तो विचार हाच करेल की ज्या गावात मोठं मतदान आहे तिथं उमेदवारी दिली पाहिजे. आम्ही निखिलची पसंती दिली. मला खात्री आहे की माझ्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त मतं मला निखिलने आणि त्याच्या सहकार्याने मिळवून दिली. मग तो विचार आम्ही त्या ठिकाणी केला. थोडंसं धानोरे राहिलं असेल पण सुळू असेल, गोलेगाव असेल, मरकळ असेल यांना न्याय दिला. आता भविष्यामध्ये उरलेली जी गाव आहे त्यांना कसा न्याय देता येईल याचा विचार आम्ही त्या निमित्तानं करणार आहे. पण जवळजवळ तालुक्यातल्या आपल्या मतदारसंघातल्या निम्म्यापेक्षा जास्त गावांना, कारण आता निघोजे राहिले, निघोजाला सुद्धा आपण खरेदी विक्री संघाच्या वेळेला संधी दिली. पण ही दोन गावं जी राहिली त्यापैकी आज आपण चरोलीला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. माझी विनंती एवढीच आहे की एक गरीब घरातला, गरीब कुटुंबातला मुलगा राजकारणाची समाजकारणाची हौस आहे आणि म्हणतो आज त्याला दादाने उमेदवारी दिली आहे. दुसरी शीतल येळवंडे, खरं म्हणजे सासर आणि माहेरी एकत्रच आहे ना काय. आता सुदैवानं त्या परिसरामध्ये एम I D C आली, रिंग रोडमध्ये जमीन गेली, एम I D C काही पैसे आले, त्यांनी उद्योग व्यवसायामध्ये पैसे लावले. एक नाही म्हटलं तर हुतकरू एक तरुण आहे आमचा, त्याची ही बायको आशिष येळवंडे. आता ती इतकी हुशार असेल असं पहिले वाटायचं नाही, उत्तम भाषण करते, अतिशय उत्तम, आणि थोड्या दिवसामध्ये जनमानसामध्ये पकड घेतली. समोर अनेक उमेदवार असतील, परंतु समाजाचे प्रश्न मांडायचे, समाजाच्या मनातलं बोलायचं, इतकं उत्तम वक्तृत्व तिने केलं आणि प्रत्येक विषयाची जाण ठेवून ती या ठिकाणी बोलते. उद्या आपले प्रश्न जिल्हा परिषदेमध्ये मांडायचे असेल, एक सक्षम उमेदवार आज आपण या ठिकाणी समोर उमेदवार आहेत. आपल्याला माहिती आहे घरामध्ये दोन दोन तीन तीन पक्ष, एकाने शरद पवारांच्या पक्षामध्ये राहायचं, सासऱ्यांनी राष्ट्रवादीमध्ये राहायचं आणि भावाने शिवसेनेमध्ये राहायचं, आणि मग जिकडनं मिळेल तिकडे साधायचं.
मागच्या वेळेला अशाच प्रकारचा उद्योग झाला. आपण दादांना उमेदवार राहिली त्यांनी सोमनाथला विरोधामध्ये केलं, कारण नातेसंबंध आहे. दादांनी विनंती करून सांगितले पण नका. मी त्यांना सांगितलं की मग तुझ्या बायकोला मी पंचायत समिती, तुझ्या मुलीला पंचायत समितीला देतो, तिला सभापती करतो, पण दादाच्या विरोधामध्ये काही उभं राहू नको. ऐकलं नाही, लढाई झाली, दादांनी सगळी ताकद पणाला लावली आणि तो ऐतिहासिक विजय मिळवला. आता परत तेच मागच्यासारखंच सुरू झालं. मला आमदारकी तो दादाच्या विरोधामध्ये काही उभं राहू नको. ऐकलं नाही, लढाई झाली, दादांनी सगळी ताकद पणाला लावली आणि तो ऐतिहासिक विजय मिळवला. आता परत तेच मागच्यासारखंच सुरू झालं. मला आमदारकीच्या वेळेला मला उमेदवारी मिळू नये याच्याकरता त्यांच्या जावाईने जंगजंग पक्षात केले, त्यांनी स्वतः सगळे उद्योग केले, मातोश्री जा, याला भेट त्याला भेट. मग तुम्ही काल एका पक्षात आज एका पक्षात इतका तितलपणा कशाकरता करता? ज्या अजित पवारांनी तुमचं राजकीय जीवन घडवलंय, तुम्हाला दोन वेळा आमदार केलं, तुमच्या धर्मपत्नीला महापौर केलं, तुम्हाला महापौर केलं, एवढे आनंद उपकार अजितदादांचे असताना अजितदादांच्या पक्षाच्या विरोधात तुम्ही का जाता? पण तुम्हाला आता लेकीचा कनवाळा आला. मग महेश दादा लांडगे हा सख्या भाचीचा नवरा ना, ती तुमची मुलगीच ना, मग त्या मुलीच्या नवऱ्याला तुम्ही मोका लावून जेलमध्ये पाठवायला निघालात. हे काय महेश दादा विसरलाय? दिलीप मोहिते नसता तर दादाला यांनी जेलमध्ये बसवला असता, गुंड करून टाकला असता. तर तुम्ही मुलीला एक न्याय आणि भाचीला एक न्याय, चालतं का? आज गोलेगावकरांचा भाचा दादा आहे, तुम्हाला वाटलं असतं, पटलं असतं का दादा आपल्या जेलमध्ये गेला असता ते? आज निवडणुका झाल्या, बरेच लोक निवडणुका आल्या की चला पाहुणा राहिला तर निदान आपल्याला नाही त्याचं काम करतो शांत बसतो. यांनी काय केलं, हा गुंड कसा आहे, यांनी कसे पैसे खाल्ले, हा अमका कसा आहे, किती नालायक आहे, हे सगळं दाखवण्याचं केलं. हा घरचा भीती लंकाधर आहे. त्यामुळं हे बेगडे प्रेम आहे. मग आपला तो बाळ्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, अशा प्रकारची भूमिका त्यांनी जर घेतली तर गोलेगावकरांना ती मान्य आहे का? माझी गोलेगावकरांना विनंती राहणार आहे की दादाची आई आपल्या कुटुंबातली, दादांची चुलती गोडसे परिवारातली आणि दादाची बायको सुद्धा गोडसे परिवारातली, भाचा आहे, जावई आहे. पण त्याला जेवढे यातना, जेवढा त्रास त्यांनी दिला तेवढं मला नाही वाटत दुसरं कोणी दिला असेल.
माझी विनंती गोरेगावकरांना एवढीच, कदाचित दादा येईल नाही येईल मला माहीत नाही, पण मी सांगितलंय त्याला, जर त्यांना मुलगी प्रिय असेल तर तुला सुद्धा सासरवाडी प्रिय असली पाहिजे. तू काय करायचं ते ठर. माझी तर पक्षाकडे मागणी आहे की अशा लबाड वृत्तीची माणसं भोसरीमध्ये गेला की तुम्ही राष्ट्रवादी आणि खेड तालुक्यात आला तर तुम्ही शिवसैनिक, अशी माणसं ही पक्षातनं हाकलण्याच्या लायकीची आहे. त्यामुळे पक्षानं विलास लांडेंची हकालपट्टी करावी अशी मागणी मी पक्ष नेतृत्वाकडे करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती या निमित्तानं करतो. ठीक आहे, त्यांना वाटत असेल त्यांच्या येण्यानं त्यांची मुलगी निवडून येणार आहे, आम्ही सुद्धा त्या मेलेल्या आईचं दूध पिलेलं नाही, आम्ही सुद्धा जिवंत आहे. आम्हाला आमचा तालुका प्यारा आहे, आमचा भाग प्यारा आहे, आम्ही जीवाचं रान करू आणि करतोय म्हणून तुमच्या गावामध्ये आलो. आज तुमच्या गावातला सगळा चेहरा मोहरा बदलायचं काम दिलीप मोहितेनं केलं. माझी मी कधी कोणाकडे रुपया कोणी मागितला असेल तर सांगा, इथं बसलेल्या माणसाकडनं तुझं काम करतो एवढे पैसे मला आणून द्या, येईल त्याच्याकरता फोन करतो आणि माझ्याकडे कसाच मतभेद भावभेद नाही, जो येईल त्याचं काम करणार दिलीप मोहिते. आता माझी विनंती आपल्या एवढ्या सगळ्यांना आहे की जर मी गावाकरता एवढं केलं, माझ्या दादानं तुमच्याकरता एवढं केलं, तर दादानं निवडलेल्या या माझ्या दोन्ही उमेदवारांना गावानं भरभरून मतदान करावं एवढीच विनंती करण्याकरता या ठिकाणी आलो.